मंडळी, नुकतंच विधानसभेचं मतदान पार पडलं आणि आता प्रत्येकाचं लक्ष शनिवारी होणाऱ्या मतमोजणीकडे लागलेलं आहे. मंडळी, यावेळच्या महाराष्ट्रातील या निवडणुकीबाबत राज्यासह संपूर्ण देशाला कुतूहल आहे, कारण महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्या राजकीय इतिहासात कधीच घडल्या नव्हत्या. त्यामुळं या घटनांकडे सर्वसामान्य जनता कोणत्या दृष्टिकोनानं पाहते आणि या सगळ्या गोष्टी जनता स्वीकारते की नाकारते हे आपल्याला शनिवारी येणाऱ्या निकालातून स्पष्ट होईल. मंडळी, कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या लातूरात मागच्या काही काळात भाजपनं चांगलाच बस्तान बसवलेलं आहे आणि म्हणून यंदाची निवडणूक चुरशीची आहे. परवा झालेल्या मतदान आणि निवडणुकीतील एकूण वातावरणाचा आढावा घेतल्यास latur जिल्ह्यातल्या कोणत्या मतदारसंघात कोण बाजी मारतंय ते थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, latur जिल्ह्यातील latur ग्रामीण, latur शहर, अहमदपूर, उदगीर, निलंगा आणि औसा या 6 मतदारसंघाचा समावेश होतो. latur जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघात 20,45,591 मतदार असून 106 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. मतदानासाठी 2143 मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली होती. लातूरमध्ये 66.92% मतदानाची नोंद झालेली आहे. दरम्यान latur जिल्हा हा दिग्गज नेते मंडळीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, कारण या जिल्ह्याने आतापर्यंत राज्याला 2 मुख्यमंत्री दिले आहेत. यामध्ये दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि दिवंगत माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा समावेश आहे. दरम्यान अलीकडच्या काळातील latur जिल्ह्यातील राजकारण खूप बदललेलं आहे. शिवाय राजकीय समीकरणही बदललेले आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर राज्याचं वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं latur जिल्ह्यातलंही राजकारण ढवळून निघालं होतं. तसं तर जिल्ह्यात सर्वच पक्षांनी आणि उमेदवारांनी आपली ताकद पणाला लावलेली होती, पण जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघात मतदानानंतर काय चित्र आहे, कुणाचं पारडं सध्या जड दिसून येतंय त्याचा आढावा आपण घेऊयात. सुरुवातीला आहे latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघ. तिथं 69.69 इतकं मतदान पार पडलं. यावेळी तिथं एकूण 18 उमेदवार रिंगणात होते, पण प्रमुख लढत ही भाजपचे विधान परिषदेचे आमदार रमेश कराड आणि काँग्रेसचे विद्यमान आमदार धीरज देशमुख यांच्यात झालेले दिसून आलं. माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांचे चिरंजीव धीरज देशमुख यांनी इथे यावेळी आपली संपूर्ण ताकद वापरल्याचं दिसून आलं. मंडळी, इथून काँग्रेस गेल्या 3 टर्मला सलग जिंकलेले असून हा मतदारसंघ म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्लाच आहे. त्यामुळं पारंपरिक जोडले गेलेले लोक, काँग्रेसचा कोर मतदार, विलासराव देशमुख यांना मानणारा मोठा वर्ग, सोबतच धीरज देशमुख यांची या मतदारसंघातील घट्ट पकड, यामुळे मागील काही निवडणुकीप्रमाणेच यावेळी सुद्धा इथून धीरज देशमुख यांचंच पारडं जड दिसून आल्याचं स्थानिक राजकीय जाणकार सांगतायत. त्यापुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे latur शहर आणि तिथं 62.60% मतदानाची नोंद झाली आहे. यावेळी तिथं एकूण 23 उमेदवार रिंगणात होते, पण यामध्ये काँग्रेसचे विद्यमान आमदार अमित देशमुख, भाजपच्या अर्चना पाटील चाकूरकर आणि वंचित बहुजन आघाडीचे विनोद खटके या 3 मुख्य उमेदवारात तिरंगी लढत दिसून आली. मंडळी, अमित देशमुख यांनी गेल्या 3 वेळा हा मतदारसंघ मोठ्या मार्जिनने जिंकलेला होता. हा मतदारसंघ म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि इथून यावेळी सुद्धा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि देशमुख यांनी आपली पूर्ण ताकद लावल्याचं दिसून आलं. महायुतीने सुद्धा त्यांच्या उमेदवार अर्चना पाटील चाकूरकर यांच्या मागे आपली संपूर्ण सिस्टीम उभी केली होती. मतदाना दिवशी त्याचा प्रत्यय आला. पण असं असताना सुद्धा देशमुख घराण्याची ताकद व अमित देशमुख यांनी गेल्या 3 टर्मला केलेल्या कामामुळे ते या निवडणुकीत प्लस जाताना दिसले असं मतदानानंतर सध्या स्थानिक राजकीय जाणकार सांगताना दिसत आहेत. पुढे तिसरा आहे अहमदपूर.
तिथं अजितदादा गटाचे विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील, शरद पवार गटाचे विनायक पाटील आणि भाजपचे बंडखोर उमेदवार गणेश हाके यांच्यात तिरंगी लढत झाली. अहमदपूरमध्ये 68.59% मतदानाची नोंद झाली. हिंदू, मुस्लिम, जैन आणि लिंगायत समुदाय जास्त असणाऱ्या या मतदारसंघात टेक्स्टाईल आणि साखर कारखाने असून ऊस, कापूस आणि सोयाबीन या पिकांचा हा भाग आहे. म्हणजे संमिश्र जातीय समीकरणं आणि कापूस या सोयाबीन उत्पादक शेतकरी यांची भूमिका अहमदपूरमध्ये इम्पॅक्ट टाकताना दिसली. या गोष्टीमुळे सध्या तरी तिथलं चित्र स्पष्ट दिसून येत नसल्याचं राजकीय जाणकार सांगतायत. पण मतदाना दिवशी मतदारांनी दिलेला कौल महाविकास आघाडीकडे झुकलेला दिसला. त्यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे उदगीर विधानसभा मतदारसंघ. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना यावेळी तिथं दिसून आला. अजितदादा गटाकडून विद्यमान आमदार संजय बनसोडे विरुद्ध शरद पवार गटाकडून सुधाकर भालेराव यांच्या चुरशीची लढत रंगताना दिसून आली. शरद पवार यांनी प्रचारात घेतलेली आघाडी शिवाय त्यांच्यासाठी असलेलं सिंपतीचं वातावरण, त्यामुळे भालेरावांचं पारडं जड दिसून आलं. तिथं 67.11% मतदानाची नोंद झाली. मागील काही दिवसात विद्यमान आमदार बनसोडे यांनी गेल्या 5 वर्षात केलेली कामं व मतदारसंघावर ठेवलेली पकड त्याचा त्यांना फायदा होताना दिसून आला. पण तरीही त्यांच्यावर तिथं शरद पवार समर्थकांचा रोष सुद्धा अधिक आहे. आता निकालानंतर कोण बाजी मारेल ते समजेल असं स्थानिक राजकीय जाणकार सांगताना दिसत आहेत. पुढचा आहे निलंगा विधानसभा मतदारसंघ. तिथं 65.75% मतदानाची नोंद झाली. निलंग्यात यावेळी गेल्या 10 वर्षांपासून आमदार असलेल्या संभाजी पाटील निलंगेकर यांनाच भाजपने मैदानात उतरवलं होतं, तर त्यांच्या विरुद्ध काँग्रेसकडून अभय साळुंके हे मैदानात होते. पण एकंदरीतच संभाजी पाटील निलंगेकर यांचं पारडं इथं सुरुवातीपासूनच जड असल्याचं दिसलं. मतदाना दिवशी देखील मतदारांचा कल निलंगेकरांच्या बाजूने झुकलेला दिसला असं स्थानिक राजकीय जाणकार सांगतायत. निलंगेकर घराण्याची राजकीय लिगसी, गेल्या 20 वर्षात त्यांनी कार्यकर्त्यांचं विणलेलं मजबूत जाळं, तरुण नेतृत्व असल्यामुळे युवकाशी जोडलं गेलेलं त्यांचं नातं, सत्ताधारी भाजपचं पाठबळ, प्रचारात त्यांनी घेतलेली आघाडी आणि अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या समर्थकांच्या नाराजीचा काँग्रेसला बसलेला फटका, या सगळ्या गोष्टींमुळे विद्यमान आमदार संभाजी पाटील निलंगेकर हे पुन्हा बाजी मारतील असं बोललं जातंय. आणि आता शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे औसा. 68.70% मतदारांनी त्यांचा हक्क बजावलेला दिसला. कधीकाळी काँग्रेसचा गड मानला जाणाऱ्या औसा विधानसभेत यावेळी भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांचे घनिष्ठ असलेले व इथले विद्यमान आमदार असलेले अभिमन्यू पवार हे रिंगणात होते, तर त्यांच्या विरुद्ध ठाकरे गटाचे दिनकर माने यांनी लढत दिली आहे. मंडळी, चुरशीच्या झालेल्या लढतीमध्ये दोन्ही उमेदवारांकडून निवडणूक प्रतिष्ठित करण्यात आलेली होती. त्याशिवाय कार्यकर्त्यांनीही आपला उमेदवार जिंकावा म्हणून मतदारसंघ पिंजून काढल्याचं दिसलं. त्यामुळे तिथं मतदानही उत्साहात पार पडल्याचं दिसलं. मंडळी, तुल्यबळ झालेल्या लढतीत नेमकं कोण बाजी मारेल हे आत्ताच सांगणं कठीण असल्याचं स्थानिक राजकीय जाणकार सध्या सांगताना दिसत आहेत. मंडळी, latur जिल्ह्यातील या 6 विधानसभा मतदारसंघात यावेळी चुरशीच्या लढती झाल्याचं दिसून आलं. आता यामध्ये कोण जिंकेल आणि कोण हरेल हे आपल्याला या शनिवारी कळेलच. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं? लातूरमधील या 6 मतदारसंघातून यावेळी कोण बाजी मारेल? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.